संजीवनी विद्या हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर काय येतं?
हम्म.
एखादी जादुई वनस्पती किंवा मृत माणसाला जिवंत करणारा एखादा मंत्र.
हम्म. बरोबर. पुराणातल्या कथांमध्ये आपण हेच ऐकलंय.
हो, पण आज आपण आपल्या स्रोतांच्या मदतीने या शब्दाच्या आत दडलेलं खरं रहस्य उलगडणार आहोत.
हो.
ही फक्त एक कल्पना आहे की यामागे आपल्या रोजच्या जगण्याशी संबंधित काहीतरी खोल अर्थ आहे.
हा प्रश्नच खूप महत्वाचा आहे. कारण बघा, आपल्या स्रोतांनुसार संजीवनी विद्येचा अर्थ फक्त कोणाला तरी मृत्यूतून परत आणणं इतका नाहीये.
अच्छा.
खरं तर त्याचा संबंध सुरू होतो जिथे शारीरिक मर्यादा संपतात.
म्हणजे?
म्हणजे याचा खरा संबंध आहे चेतनेशी, आपल्या आतल्या प्राणशक्तीशी आणि सगळ्यात महत्त्वाचं मानसिक पुनरुज्जीवनाशी.
मानसिक?
हो, आणि नाथ संप्रदायाने या विद्येचं जे मूळ जपलं आहे ते याच व्यापक अर्थाने पाहिलं पाहिजे.
ठीक आहे, तर मग चला या संकल्पनेची मुळं खणून काढूया, अगदी सुरुवातीपासून.
हो.
आपल्या स्रोतांमध्ये याची एक सोपी व्याख्या आहे, मरणलेल्या जीवाला पुन्हा जीवन देणारी शक्ती.
बरोबर.
पण मला यात विद्या हा शब्द जास्त महत्वाचा वाटतो. शक्ती तर निसर्गातही असते, पण विद्या म्हणजे ते ज्ञान, ती कला जी जाणीवपूर्वक वापरावी लागते.
अगदी बरोबर मुद्दा पकडला. इथेच या संकल्पनेचं खरं सौंदर्य आहे. ही केवळ एखादी औषधी नाही किंवा तोंडातून निघालेला मंत्र नाही. ही एक प्रक्रिया आहे.
प्रक्रिया.
हो. आपल्या स्रोतांमधलं एक वाक्य याचं सार सांगतं, जिथे आशा संपते तिथे दिव्य शक्ती सुरू होते.
वा, जिथे आशा संपते.
हो. आता याचा अर्थ काय? विचार करा, जेव्हा एखादी व्यक्ती मानसिकरित्या इतकी खचते की तिला वाटतं आता काहीच उरलेलं नाहीये.
हां. हो, जगण्याचीच इच्छा संपते.
अगदी. भावना मरून जातात. अशा स्थितीत तिला पुन्हा उभं करणारी जी आंतरिक ऊर्जा असते ना, ती म्हणजे संजीवनी.
अच्छा.
आणि ही विद्या त्या ऊर्जेला जागं करण्याचं एक शास्त्र आहे.
म्हणजे ही एक प्रकारची इंटरनल बॅटरी चार्ज करण्याची कला आहे, जेव्हा सगळी पॉवर ड्रेन झालेली असते.
वा. अगदी.
पण हे ऐकायला खूप तात्विक वाटतंय. सामान्य माणसाच्या आयुष्यात हे कसं दिसू शकतं? याचं एखादं उदाहरण आहे का आपल्या स्रोतांमध्ये?
हो, एक खूप सुंदर आणि अगदी जमिनीवरचं उदाहरण आहे, एका शेतकऱ्याचं.
अच्छा, ते ऐकायला आवडेल.
कल्पना करा, एक शेतकरी आहे. दिवसभर शेतात राबून त्याचं शरीर थकलं आहे.
हो.
डोक्यावर कर्जाचं ओझं, घरात 100 अडचणी आणि मनात निराशेने घर केलं. संध्याकाळी घरी परतल्यावर त्याचं मन आणि शरीर दोन्ही अक्षरशः मृतप्राय अवस्थेत असतात.
खरंय, जगण्याची उमेदच संपलेली वाटते.
बरोबर. पण तोच शेतकरी दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवताना त्याच्याकडे पाहतो.
आणि हात जोडतो.
हो, आणि स्वतःशीच म्हणतो, आजचा दिवस नवा आहे. काल जे झालं ते झालं. आज मला पुन्हा लढण्याची, पुन्हा जगण्याची ताकद दे. आपल्या स्रोतांनुसार तो जो क्षण आहे जिथे तो स्वतःच्या खचलेल्या मनाला पुन्हा उभं राहण्याचा आदेश देतो, तोच त्याचा स्वतःसाठीचा संजीवनीचा क्षण आहे.
हे उदाहरण खरंच मनाला भिडणारं आहे. पण इथे एक प्रश्न येतो मनात.
विचारा.
ही तर एक प्रकारे सकारात्मक विचारसरणी झाली, म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग. मग याला संजीवनी विद्या असं मोठं गूढ नाव का द्यायचं? यात असं दिव्य काय आहे?
खूप छान प्रश्न आहे आणि इथेच सामान्य सकारात्मक विचार आणि संजीवनी विद्यातला फरक स्पष्ट होतो.
अच्छा.
सकारात्मक विचार हा मनाच्या पृष्ठभागावर काम करतो, तो विचारांना दिशा देतो. पण संजीवनी विद्या ही त्याहून खोल आहे.
म्हणजे?
ती थेट प्राणशक्तीवर काम करते. तो शेतकरी केवळ चांगला विचार नाही करत आहे, तो निसर्गाच्या ऊर्जेशी, सूर्याच्या शक्तीशी स्वतःला जोडून घेतोय आणि स्वतःच्या आत झोपलेल्या जीवनशक्तीला पुन्हा जागं करत आहे. ही एक एनर्जी ट्रान्सफरची प्रक्रिया आहे. ती केवळ मानसिक नाही, तर प्राणिक आणि आध्यात्मिक आहे.
अच्छा, म्हणजे हा फरक विचारांच्या पलीकडचा, थेट ऊर्जेच्या पातळीवरचा.
अगदी. खरं तर आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात असे शेतकरी क्षण येतात की नाही?
हो, नक्कीच येतात, जिथे वाटतं की आता ऊर्जाच संपली.
बरोबर. पण मग ती सकाळची कोवळी किरणं किंवा मित्राचा एक आश्वासक फोन.
किंवा एखादं आवडतं गाणं.
अगदी. त्या क्षणी जे आपल्याला आतून पुन्हा चार्ज करतं, तीच तर आपली रोजची छोटी छोटी संजीवनी असते. आपण फक्त तिला त्या नावाने ओळखत नाही.
बरोबर. या वैयक्तिक पातळीवरच्या संजीवनीचं उदाहरण खूपच स्पष्ट झालं, पण आता हा विषय आणखी रंजक होतोय. आपल्या स्रोतांमध्ये नाथ संप्रदायाचा जो उल्लेख आहे, तो या विद्येला एका वेगळ्याच पातळीवर घेऊन जातोय असं दिसतंय.
हो, कारण नाथ सिद्धांनी या विद्येला केवळ वैयक्तिक पातळीवर नाही ठेवलं, त्यांनी तिला एका शक्तिशाली साधनेत रूपांतरित केलं.
आणि ही विद्या त्यांना सहजसोपी मिळालेली नाही, बरोबर?
अजिबात नाही. त्यासाठी कठोर तप, योग साधना आणि विशेषतः प्राणायामातून श्वासावर मिळवलेलं विलक्षण नियंत्रण यामुळेच ही विद्या त्यांना सिद्ध होत असे.
ही ज्ञानाची गोष्ट नव्हती तर.
ही एक अनुभवसिद्ध शक्ती होती, जी साधनेतून मिळवावी लागत असे.
याच संदर्भात आपल्या स्रोतांमध्ये गोरक्षनाथांची एक कथा आहे, जी या विद्येचं सामर्थ्य खूप प्रभावीपणे मांडते.
हो, ती कथा खूप महत्वाची आहे.
कथा अशी आहे की एके ठिकाणी एक संपूर्ण गाव संकटात सापडलं होतं. तिथली पिकं सुकून गेली होती, जनावरं आजारी पडून मरत होती.
आणि लोकांच्या मनातली जगण्याची उमेदच संपली होती.
हो, सगळीकडे एक प्रकारचा निर्जीवपणा, एक मरगळ पसरली होती.
आणि अशा परिस्थितीत गोरक्षनाथांनी जे केलं ते या विद्येच्या व्यापक स्वरूपाचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे.
त्यांनी तिथे कोणतीही वनस्पती नाही वापरली किंवा कोणाला औषध दिलं नाही.
नाही, त्यांनी फक्त एका जागी बसून खोल ध्यान लावलं.
आणि आपल्या साधनेच्या सामर्थ्याने आपल्या आत जागृत केलेल्या प्राणशक्तीला त्यांनी त्या संपूर्ण प्रदेशात पसरवलं.
जणू काही त्यांनी त्या संपूर्ण वातावरणालाच एक एनर्जी बूस्ट दिला.
आणि त्याचा परिणाम आश्चर्यकारक होता. जिथे निर्जीवपणा आणि निराशा होती, तिथे हळूहळू पुन्हा जीवन परतू लागलं.
हो, सुकलेल्या झाडांना पालवी फुटू लागली. लोकांच्या मनात आशेचा किरण जागा झाला.
या कथेमागे जे तत्व आहे त्यालाच आपल्या स्रोतांमध्ये संजीवनी तत्व असं म्हटलंय, बरोबर?
अगदी. आणि याचा अर्थ खूप साधा पण गहन आहे. जे नष्ट झाले आहे त्यात पुन्हा चेतना निर्माण करणे.
मग ती चेतना झाडातली असेल, प्राण्यातली असेल
किंवा माणसाच्या मनातली असेल.
गोरक्षनाथांच्या या कथेतून एक प्रश्न मनात येतो. जर एका व्यक्तीच्या साधनेने पूर्ण गावावर, तिथल्या निसर्गावर परिणाम होऊ शकतो, तर ह्या ऊर्जेची ताकद किती प्रचंड असेल?
प्रचंडच.
आणि ही शक्ती केवळ सकारात्मकच असू शकते का, की तिचा चुकीचा वापरही होऊ शकतो?
हा एक अत्यंत महत्वाचा आणि धाडसी प्रश्न आहे. ऊर्जा ही ऊर्जा असते, ती न्यूट्रल असते.
जशी अणुऊर्जा?
अगदी. तिच्यातून वीजही निर्माण होते आणि अणुबॉम्बही बनतो. म्हणूनच नाथ संप्रदायात ही विद्या केवळ अशाच शिष्याला दिली जात असे ज्याचं मन शुद्ध आहे, ज्याचा हेतू निस्वार्थ आहे.
कारण चुकीच्या हातात ही शक्ती विध्वंसक ठरू शकते.
बरोबर. पण संजीवनी विद्येचं मूळ स्वरूप हे नेहमीच जीवनदायी आहे, विनाशक नाही.
म्हणजे या विद्येसोबत एक नैतिक जबाबदारी सुद्धा येते. आता आपण त्या मार्गांबद्दल बोलूया ज्यांनी नाथयोगी ही विद्या साधत असत.
हो, ते फक्त ध्यानात बसण्यापुरतं मर्यादित नव्हतं.
नाही.
अजिबात नाही. ही एक संपूर्ण जीवनशैली होती. आपल्या स्रोतांमध्ये मुख्य 5 मार्ग सांगितले आहेत.
कोणते?
पहिला मार्ग आहे ध्यानातून प्राणशक्ती वाढवणे, म्हणजे आपल्या ऊर्जेला बाहेर भटकू न देता तिला आतमध्ये एकाग्र करणे.
ठीक आहे. आणि दुसरा?
दुसरा, कुंडलिनी शक्तीचं जागरण करणे.
कुंडलिनी.
हो. कल्पना करा की आपल्या शरीराच्या मूळस्थानी ऊर्जेचा एक प्रचंड सुप्त स्रोत आहे, जणू एक पॉवर जनरेटर जो बंद आहे. ही विद्या त्या जनरेटरला सुरू करण्याची किल्ली आहे.
वाह. आणि बाकीचे मार्ग?
तिसरा मार्ग आहे नाडी शुद्धीसारख्या योगाभ्यासातून शरीरातील ऊर्जा प्रवाहांना शुद्ध करणे, म्हणजे ज्या वायरी आहेत त्या स्वच्छ आणि मोकळ्या करणे.
नाहीतर ऊर्जा योग्य ठिकाणी पोहोचणार नाही.
अगदी. चौथा मार्ग आहे मंत्रांच्या ध्वनी कंपनांमधून ऊर्जेचं पुनर्जागरण करणे. हा, आणि पाचवा, जो व्यावहारिक पातळीवर सर्वात महत्वाचा आहे, निराश झालेल्या मनात आशेचा आणि विश्वासाचा प्रकाश निर्माण करणे.
तो कोणता? यातला मंत्रांचा मार्ग कसा काम करतो याबद्दल थोडं अजून सांगता येईल का? म्हणजे केवळ काही शब्दांच्या उच्चाराने इतकी मोठी ऊर्जा कशी निर्माण होऊ शकते?
नक्कीच. नाथ संप्रदायाच्या सिद्धांतानुसार संपूर्ण ब्रह्मांड हे ध्वनिकंपनांनी म्हणजे नादने बनलेलं आहे. जेव्हा आपण आजारी पडतो किंवा निराश होतो, तेव्हा आपल्या शरीराची आणि मनाची नैसर्गिक फ्रिक्वेन्सी बिघडलेली असते. मंत्र हे केवळ शब्द नाहीत, तर ते विशिष्ट फ्रिक्वेन्सी असलेले वैश्विक ध्वनी आहेत. जेव्हा एखादा सिद्धयोगी मंत्राचा जप करतो, तेव्हा तो त्या ध्वनिकंपनांच्या मदतीने बिघडलेल्या फ्रिक्वेन्सीला पुन्हा मूळ निरोगी अवस्थेत आणतो.
जसं आपण एखाद्या वाद्याला ट्यून करतो तसं.
अगदी बरोबर. तसंच मंत्रांद्वारे शरीर आणि मनाला रिट्यून केलं जातं आणि यामुळे आतली ऊर्जा पुन्हा वाहू लागते.
वा, म्हणजे मंत्र म्हणजे एक प्रकारचं एनर्जी ट्युनिंग टूल आहे. तर आपण या सगळ्या चर्चेला आता एकत्र कसं आणू शकतो? आपण पौराणिक कथेपासून सुरुवात केली, शेतकऱ्याच्या दैनंदिन संघर्षापर्यंत आलो आणि आता नाथ संप्रदायाच्या गूढ साधनेपर्यंत पोचलो. या सगळ्याचा सार काय?
या सगळ्याचा सार.
आपल्या स्रोतांमधली एक ओळ मला खूपच आकर्षक वाटली.
कोणती?
ती ओळ आहे, संजीवनी विद्या म्हणजे जादू नाही, ती आहे जीवनाला पुन्हा नव्याने जागं करण्याची दिव्य कला.
बरोबर.
मला वाटतं दिव्य कला हा शब्द इथे खूप काही सांगून जातो.
अगदी. आणि कला म्हणण्यामागचं कारण म्हणजे ती सरावाने येते, ती कोणालाही जन्मता मिळत नाही. जसं एखादा संगीतकार रोज रियाज करून एखादा राग साधतो, तसाच साधक सरावाने, साधनेने स्वतःच्या आतली ही संजीवनी शक्ती साधतो, तिला नियंत्रित करायला शिकतो. ही अशी एक कला आहे जी तेव्हा कामाला येते जेव्हा आपलं मन पूर्णपणे हार मानतं आणि बुद्धीचे सर्व तर्क संपतात. नाथसिद्धांनी जगाला नेमकं हेच शिकवलं. त्यांनी सांगितलं की ती शक्ती बाहेर कुठेही नाहीये, तुमच्या आतच आहे. फक्त ती आंतरिक शक्ती जागृत करण्याची कला शिकायला हवी.
खरंच, आज आपण संजीवनी विद्येच्या पौराणिक कल्पनेपासून ते तिच्या व्यावहारिक आणि अत्यंत खोल आध्यात्मिक स्वरूपापर्यंतचा एक विलक्षण प्रवास पाहिला. हे आता स्पष्ट होतंय की ही विद्या फक्त मेलेल्यांना जिवंत करण्यापुरती नाहीये, तर ती हरलेल्या मनाला जिंकण्यासाठी आहे, संपलेल्या ऊर्जेला पुन्हा मिळवण्यासाठी आहे.
नाही, आणि दिशाहीन झालेल्या जीवनाला नवी दिशा देण्यासाठी आहे.
हो, आयुष्यात असे अनेक क्षण येतात जेव्हा वाटतं की आता सर्व काही संपलं. अशा क्षणी या तत्वाचं स्मरण खूप महत्वाचं ठरू शकतं.
आणि सर्वात महत्त्वाचा आणि अंतिम संदेश जो आपल्या श्रोत्यांमधून मिळतो तो हाच आहे की ही संजीवनी विद्या बाहेर कुठेही शोधायची गरज नाही.
ती आपल्या आतच आहे.
हो, ती कोणत्या डोंगरात किंवा गुहेत दडलेली नाही. ती प्रत्येकाच्या आत, प्रत्येकाच्या श्वासात, इच्छाशक्तीत आणि श्रद्धेत दडलेली आहे.
जसे नाथयोगी एका क्षणात मृतप्राय वाटणाऱ्या मनाला चेतना देतात, तसेच प्रत्येकजण आपल्या आयुष्याला एक नवीन ऊर्जा, एक नवीन दिशा आणि एक नवीन जीवन देऊ शकतो.
ती शक्ती आपल्या आतच आहे.
फक्त तिला ओळखण्याची आणि तिचा वापर करण्याची कला शिकण्याची गरज आहे.
आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो, जो श्रोत्यांनाही विचार करायला प्रवृत्त करेल. जर ही संजीवनी शक्ती खरोखरच प्रत्येकाच्या आत दडलेली असेल, तर आपल्या दैनंदिन जीवनातील असा कोणता एक क्षण किंवा सवय असू शकते जी या आंतरिक ऊर्जेला जागृत करण्याची पहिली पायरी ठरू शकेल?